नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग लोकांना मिळणार सुविधा. एक, ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाच्या पाच टक्के निधी दिव्यांग लोकांच्या बँक खात्यावरती जमा करणे. दोन, दिव्यांग लोकांना घरपट्टी व पाणीपट्टीमध्ये पन्नास टक्के सवलत. तीन, दिव्यांग लोकांना विनाअट घरकुल योजना. चार, दिव्यांग लोकांचा सरसकट अंत्योदय योजनेमध्ये समावेश करून त्यांना पिवळे रेशन कार्ड उपलब्ध करून देणे. चार पाच, दिव्यांग लोकांना व्यवसाय करण्यासाठी ग्रामपंचायतीच्या गाळ्यामध्ये तीन टक्के आरक्षणद्वारे गाळे उपलब्ध करून देणे किंवा गाळे नसतील तर दोनशे स्क्वेअर फूट जागा व्यवसायासाठी उपलब्ध करून देणे. दिव्यांग संघटनेचा प्रतिनिधी ग्रामपंचायतमधील समिती व कमिटीमध्ये प्रतिनिधी म्हणून नेमणूक करून घेणे. ग्रामपंचायतमध्ये कामगार भरतीमध्ये दिव्यांग व्यक्तीला तीन टक्के आरक्षणद्वारे काम उपलब्ध करून देणे. पंधरावा वित्त आयोग आयोग यामध्ये दिव्यांग लोकांना कमिटीमध्ये घेऊन दिव्यांग लोकांना लागणाऱ्या कॅलिपर, कुबड्या, व्हीलचेअर, अंधकाठी, लॅपटॉप, मोबाईल किंवा व्यवसायासाठी बचत गटांना अनुदान उपलब्ध करून देणे. शासनाच्या मिळणाऱ्या सर्व सुविधा व योजना यांची माहिती दर्शवणारा फलक ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लावणे बंधनकारक आहे. तसेच त्यावरती सक्षम अधिकाऱ्याचे मोबाईल नंबर टाकणे आवश्यक आहे. ग्रामीण भागातील दिव्यांग लोकांवरती कोणी अन्याय अत्याचार करत असेल तर त्याच्यावरती दिव्यांग कायद्यानुसार अट्रॉसिटी कायदा लावून त्यांच्यावरती कार्यवाही केली जाते. अशा प्रकारे विविध योजना व सुविधा प्रत्येक ग्रामपंचायतीने दिव्यांग लोकांना उपलब्ध करून देणे बंधनकारक आहे. जर सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी दिरंगाई केली तर दप्तर दिरंगाई कायद्यांतर्गत कार्यवाही करता येते. कार्यवाही टाळण्यासाठी आपण आपल्या वि विभागातील दिव्यांग लोकांना मिळणाऱ्या सुविधा व योजना मिळवून देण्यासाठी एक शासकीय प्रतिनिधी म्हणून सहकार्य करणे अपेक्षित आहे. या संबंधित सर्व जी आर शासकीय कार्यालयामध्ये उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी संपर्क दिव्यांग आधार विकास बहुउद्देशीय सेवा संस्था, औरंगाबाद, महाराष्ट्र राज्य, संस्थापक अध्यक्ष श्री शेख नासेर सर, दिव्यांग पुनर्वसन मार्गदर्शन व सल्ला केंद्र, औरंगाबाद. धन्यवाद. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अपंगाचे प्रकार, पी डब्ल्यू डी कायदा दोन हजार सोळा, यादी आणि व्याख्या. पहिलं, अंधत्व हे एका डोळ्यातील तेजस्वी प्रकाशापासून अंधार वेगळा वेगळे करण्यास व्यक्तीच्या अशक अक्षमतेसह दृष्टीच्या संपूर्ण काळेपणाच्या स्थितीचा संदर्भ देते. दोन. कमी दृष्टी. कमी दृष्टी म्हणजे अशी स्थिती जिथे एखाद्या व्यक्तीला खालीलपैकी कोणतीही परिस्थिती असते, म्हणजे दृष्ट तीक्ष्णता सहापैकी अठरा पेक्षा जास्त नाही किंवा वीसपेक्षा साठपेक्षा कमी नाही, तीन ते साठ पर्यंत किंवा दहा पैकी दोनशे स्नेलेन पर्यंत सर्वोत्तम शक्य सुधारणासह. दोन. चाळीस डिग्रीपेक्षा कमी कोन, दहा डिग्रीपर्यंत कमी करण्याच्या दृष्टीच्या क्षेत्राची मर्यादा. तीन. कुष्ठरोग बरे झालेल्या व्यक्ती. कुष्ठरोग हा एक जुनाट संसर्गजन्य रोग आहे. हे प्रामुख्याने त्वचेवर, परिधीय नसा, वरच्या श्वसनमार्गाच्या श्लेष्मल पृष्ठभागावर आणि डोळ्यांना प्रभावित करते. चौथा, श्रवणदोष, बहिरे आणि ऐकू येत नाही. श्रवणदोष म्हणजे आंशिक किंवा पूर्ण ऐकू न येणे. हे एक अपंगत्व आहे जे बहिरे आणि श्रवणक्षमता अशा दोन श्रेणीमध्ये विभागलेले आहे. बधीर म्हणजे दोन्ही कानामध्ये सेव्हन्टी डी बी श्रवणशक्ती कमी असल्याची व्यक्ती. हार्ड ऑफ हिअरिंग म्हणजे दोन्ही कानामध्ये सिक्स्टी डी बी ते सेव्हन्टी डी बी ऐकण्याची कमी असलेली व्यक्ती. पाच. लोकोमोटर अपंगत्व. लोकोमोटर डिसॅबिलिटी म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यात अडचण, म्हणजे पायामध्ये अपंगत्व, परंतु सर्वसाधारणपणे हाडे, सांधे आणि स्नायूशी संबंधित अपंगत्व म्हणून घेतले जाते. यामुळे व्यक्तीच्या हालचालीमध्ये समस्या निर्माण होतात, जसे की चालणे, वस्तू उचलणे किंवा हातात धरणे इत्यादी. सहावं, बौनेवाद. बौनेत्व हा वाढीचा विकार आहे ज्यामध्ये शरीराची सरासरी उंची कमी असते. चार फूट दहा इंच एकशे सत्तेचाळीस पॉईंट बत्तीस सेमी पेक्षा कमी शरीराची उंची असलेल्या प्रौढ व्यक्तींना बौनेतत्वाचा त्रास होतो असे मानले जाते. सातवं, बौद्धिक अपंगत्व. बौद्धिक अपंगत्व असलेल्या व्यक्तीला समाजात राहण्यासाठी आणि काम करण्यासाठी आवश्यक असलेल्या कौशल्यामध्ये महत्त्वपूर्ण मर्यादा असू शकतात, ज्यामध्ये संवाद, स्वतःची काळजी, सामाजिक कौशल्ये, सुरक्षितता आणि स्वतःची दिशा यासह अडचणी येतात. आठ. मानसिक आजार. मन किंवा मेंदूवर परिणाम करणाऱ्या आजारांच्या समूहासाठी मानसिक आजार ही एक सामान्य संज्ञा आहे. हे आजार ज्यामध्ये द्विध्रुवीय विकार, नैराश्य, स्किझोफ्रेनिया, चिंता आणि व्यक्तिमत्व विकार यांचा समावेश होतो, एखाद्या व्यक्तीच्या विचार, भावना आणि कृतीवर परिणाम होतो.
नऊ. Autism spectrum disorder. Autism हे एक छत्र वर्णन आहे ज्यामध्ये ऑटिस्टिक डिसऑर्डर, ॲस्पर्जर सिंड्रोम आणि अटिपिकल ऑटिझम समाविष्ट आहे. ऑटिझमचा मेंदूमध्ये माहिती घेण्याच्या आणि साठवण्याच्या पद्धतीवर परिणाम होतो. ऑटिझम असलेल्या लोकांना सहसा तोंडी आणि गैर-मौखिक संवाद, सामाजिक संवाद आणि इतर क्रियाकलापांमध्ये अडचणी येतात. दहा. Cerebral प्लॅप्स palsy. Cerebral palsy C P ही एक अक्षम करणारी शारीरिक स्थिती आहे ज्यामध्ये मेंदूला झालेल्या नुकसानीमुळे स्नायूंचे समन्वय बिघडते. हे बाळाच्या जन्माच्या वेळी किंवा त्यापूर्वी होते. सेरेब्रल पाल्सी हे प्रगतिशील स्थिती नाही, याचा अर्थ ते वेळेनुसार खराब होत नाही. अकरा. Muscular dystrophy. Muscular dystrophy M D हा चेतासंस्थेतील अनुवांशिक विकारांचा एक समूह आहे ज्यामुळे स्नायू कमकुवत होतात आणि स्नायूंच्या वस्तुमानाचे एकूण नुकसान होते. एम डी एक प्रगतिशील स्थिती आहे, याचा अर्थ काळाच्या ओघात ती अधिकच अधिकच खराब होत जाते. बारा. क्रॉनिक न्यूरोलॉजिकल स्थिती. अल्झायमर रोग, पार्किन्सन रोग, dystonia, A L S, Lou Gehrig रोग, हंटिंग्टन रोग, न्यूरो न्यूरोमस्क्युलर रोग, मल्टिपल स्क्लेरोसिस आणि एपिलेप्सी इत्यादी अक्षम असणारे आजार लोकसंख्येच्या लक्षणीय प्रमाणात अनुभवले जातात. दीर्घकालीन न्यूरोलॉजिकल स्थिती असलेल्या व्यक्तींना आरोग्य सेवा सेवांची आवश्यकता असलेल्या विविध प्रकारच्या लक्षणांचा अनुभव येऊ शकतो. तेरा. विशिष्ट शिक्षण अक्षमता Dyslexia. Specific learning disabilities हा अक्षम करणाऱ्या परिस्थितीचा एक समूह आहे जो जो एखाद्या व्यक्तीच्या शिक शिकण्याच्या, ऐकण्याच्या, विचार करण्याच्या, बोलण्याच्या, लिहिण्याच्या, शब्दलेखनाच्या किंवा गणितीय आकडेमोड करण्याच्या क्षमतेला बाधा आणतो. विशिष्ट शिकण्याच्या अक्षमतेची उदाहरणे: डिस्प्रॅक्सिया, मोटार योजना करण्यास असमर्थता, शरीराला योग्य प्रतिसाद देण्यास डिस्ग्राफिया, तांत्रिक आणि अभिव्यक्त अर्थाने लिहिण्याच्या कृतीत अडचण, स्पेलिंगमध्येही अडचण येऊ शकते. डिस्कॅल्क्युलिया, गणना करण्यात अडचण, attention deficit at hyperactivity disorder ए डी एच डी, अतिक्रियाशीलता, विचलितता आणि आवेग. चौदा. मल्टिपल स्क्लेरोसिस. मल्टिपल स्क्लेरोसिस हा एक अक्षम करणारा रोग आहे जो central nervous system C N S प्रभावित करतो. हे मेंदू आणि शरीराच्या विविध अवयवांमध्ये माहितीचा प्रवाह रोखते. कालांतराने एम एसमुळे नसांना कायमचे नुकसान होऊ शकते. पंधरा.